सुमारे 1.5 महिन्याच्या प्रदीर्घ उन्हाळी सुट्टीनंतर सोमवारपासून शाळा सुरू झाल्या. नव्या शैक्षणिक वर्षात उत्साही वातावरणात विद्यार्थ्यांनी शाळेत हजेरी लावली. panhala तालुक्यातील विविध शाळांनी विद्यार्थ्यांची मिरवणूक काढत वाजत गाजत स्वागत केलं. या आगळ्या वेगळ्या स्वागतामुळे विद्यार्थी आनंदले होते. मे महिन्याच्या उन्हाळी सुट्टीनंतर शाळांचं नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार असल्यानं साफसफाई आणि आकर्षक सजावट करून शाळा विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी तयार झाल्या होत्या. दरम्यान सोमवारी शाळांच्या वतीनं नवागत विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साही वातावरणात स्वागत करण्यात आलं. panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या विद्यार्थ्यांना वाजत गाजत शाळेत आणण्यात आलं. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धर्मेंद्र कांबळे, कोमल कांबळे, मुख्याध्यापक अजित पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, खाऊ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केल्यानं विद्यार्थी आनंदित झाले होते. दरम्यान कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले विद्यालयाच्या आठवीतील विद्यार्थ्यांना सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील, मुख्याध्यापिका टी.के. पाटील यांनी इंग्रजी शब्दसमूहाचं पुस्तक आणि पौष्टिक आहार भेट देऊन स्वागत केलं. कसबा ठाणे इथं सरपंच प्राजक्ता पाटील यांनी ग्रामपंचायतीतर्फे विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी नेटकं नियोजन केलं होतं. सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीत बसून गावातून विद्यार्थ्यांची वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. तसंच पालकांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि ग्रामपंचायतीतर्फे स्कूल बॅग, छत्रीसह अन्य शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी रवींद्र चौगुले, अनिता पाटील यांच्यासह शिक्षक आणि पालक उपस्थित होते.